हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर न श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर तुम्हाला माहिती आहे की उद्या प्रकट दिन आहे आणि प्रकट दिनाच्या तुम्ही सर्व मैत्रिणी अगदी उत्तमोत्तम सेवा करणार आहात. स्वामींसाठी आवर्जून वेळ काढा. उद्याच्या दिवस तरी पहाटे उठून डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करून शुद्ध व्हा आणि त्यानंतरच्या पुढे सेवा सुरुवात करा. मी उद्या कोणत्या कोणत्या सेवा करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन आलेले व्हिडिओची अपडेट तुम्हाला लगेचच मिळते. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, उद्या मी कोणती सेवा करणार आहे त्यामध्ये पहिली सेवा आहे की मी जी सकाळी छान अशी जशी गुरुवारसाठी मी पूजा मांडलेली असते तशी मी छान पद्धतीने पूजा मांडणार आहे. फुलांचा हार किंवा फुलं, प्रसादासाठी केळी, खडीसाखरेचा नैवेद्य, पाणी, त्यानंतर पूज अकरा गुरुवारची पूजा कशी मांडावी याबद्दलचा मी स्पेशल असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर पूजा मांडणार आहे. त्यानंतर मस्त असा उंबरठा स्वच्छ करून रांगोळी वगैरे काढणार आहे. त्यानंतर सेवा कोणत्या करणार आहे, तर सेवामध्ये सगळ्यात आधी मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नामजाप करणार आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे रोज हे रोजच करते मी, पण आवर्जून उद्याचा दिवस मी हे आठवणीने करणार आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण मला जर करता आलं तर ते सुद्धा मी आवर्जून करणार आहे. त्यानंतर मंदिरात जायची माझी प्रचंड इच्छा आहे, तर मी उद्या मंदिरातसुद्धा जाणार आहे. विशेष मंदिरात विशेष आवर्जून सेवा करून घेतल्या जातात, त्यामुळे. त्यानंतर गुरुचरित्र सारामृताचा अठरावा अध्याय जर मला वाचता आला तर तो मी आवर्जून वाचणार आहे. त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा ही सेवा मी आवर्जून करणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर तुम्ही ते सुद्धा आवर्जून करू शकता. त्यानंतर औदुंबर वृक्षाला मी अकरा वेळा प्रदक्षिणा आवर्जून करणार आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी छान अशा दिवाळीच्या वेळी जसं आपण संध्याकाळी घरात दिवे लावतो त्या पद्धतीने मी आवर्जून दिवे लावणार आहे. तो प्रकट दिनाचा आनंद मी दिवाळीसारखा सेलिब्रेट करणार आहे. तर या सेवा मी आवर्जून करणार आहे, तुम्हीसुद्धा करू शकताय. त्याबद्दलचे स्पेशल व्हिडिओज मी दिलेले आहेत, तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल नक्की, तर ते तुम्ही आवर्जून करा. तर तुम्ही बघू शकता समोर या पद्धतीनेच मी पूजा मांडणार आहे आणि उद्याची पूजासुद्धा करणार आहे. स्वामी प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी सणासारखा असतो, तर तो मी तसाच सेलिब्रेट करणार आहे.
आज गुढीपाडवा होता. गुढीपाडवासुद्धा मी तसाच सेलिब्रेट केला जसं स्वामी सेवेत सांगितलेलं आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या मी आधी करत नव्हते, पण स्वामी सेवेत आल्यापासून बऱ्याचशा गोष्टी करायला लागले. स्वामी सेवेत आल्यापासून माझं आयुष्य बऱ्यापैकी म्हणजे खूप जास्ती प्रमाणात बदललेलं आहे. त्याबद्दलचा मी माझा अनुभव तुमच्यासोबत एखाद दिवशी नक्कीच शेअर करेन. पण आत्ता प्रकट दिन आहे तर तुम्ही आवर्जून या सेवा करा आणि सेवेकरी व्हा. आणि तुम्हाला बाकी काही नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामजाप करत राहा. शेजारीच असलेलं कोणतंही मंदिर असू दे, दत्त महाराजांचं मंदिर असू दे, शा साई महाराजांचं मंदिर असू दे किंवा इतर कोणतं मंदिर असू दे, तिथे आवर्जून जाऊन दर्शन घ्या आणि स्वामी सेवा तुमची रुजू करा. तर संध्याकाळच्या वेळी माझे दिवे वगैरे लावून झालेले आहेत, म्हणून मी संध्याकाळच्या वेळी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.